पुढं कशामध्ये? संसारामध्ये. कसं? संसार जर आपल्या अंतकरणाच्या पेटीमध्ये जर वस्तीला राहिला तर तो बाहेर निघत नाही. नियम असा आहे की नावेमध्ये पाणी असावं का नावेच्या बाहेर असावं हा प्रश्न आहे. नाव कशी तरेल? ज्या वेळेस त्या तलावामध्ये नाव असेल आणि नावेमध्ये पाणी नसेल तेव्हा नाव तरेल. पण नावेमध्ये जर पाणी शिरलं तर काही पुढे आपल्याला प्रवास करता येणार नाही. मग मला सांगा, संसार असा आहे, संसाराने आपल्याला कायमस्वरूपी उत्तम मार्ग दाखवला नाही, नामचिंतन कधी करता आलं नाही तर कधीही माणसाचा तर होत नाही आणि सुखाचा साधना होत नाही. मग जोपर्यंत सुखाची साधना नाही तोपर्यंत माऊलीने म्हटलेलं आहे, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा आणि अखंडित सेवा ते दर्शन नाही. मग ते दर्शन व्हावं असं जर वाटत असेल तर संसारावरच फक्त जी वासना आहे ती कमी करायची. संसार करू नका असं कुठल्याही साधू संतांनी म्हटलेलं नाही. काय करावं बघा, संसार करताना त्याच्यात वासना गुंतू नये. वासना एकदा का गुंतली का मनुष्य त्या जागेला कधी सोडत नाही आणि वासनेने शेवटचा काल बाधित होतो. आता क्रिया ऐका. जड भरत राजा अरणी गर्भा गेला आणि घाला तो घातला वासनेने, दुःख भोगावं लागलं. आणि म्हणून एवढ्या करतात त्याने सांगितलं, संसारी असावे असून नसावे आणि भजन करावे.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
पक्षी उतरती अंगणी तरी ते का राहती.